जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे हरे जय जय राम कृष्ण जय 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 राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय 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 राम जय जय राम कृष्ण हरे.
वाटते ना? बरोबर आहे ना महाराज? मग सगळेजण प्रयत्न करतात आणि प्रयत्न करत असता वेळेस पण या संसारामध्ये सुख कुठं आहे हो? मग या संसारामध्ये सुखच नाही. मग सुख नसल्यामुळे मग तरी पण हे काय करतात, प्रत्येक जण सुखासाठी धावतात. पण काही जणांना वाटते की बाबा मला डोकं सुद्धा दुखू नये, मला थोडी सुद्धा ताप सुद्धा येऊ नये, एवढं सुख राहावं असं वाटते. पण त्याचं डोकं दुखत नाही आणि ते स्वतःच तर म्हणतोच, पण घरातले जे त्याच्यावर अवलंबून असतात बायका मुलं, त्यांना सुद्धा दुःख नकोच, त्यांना पण सुखच पाहिजे असं त्यांना सुद्धा वाटते. असे तुकोबाराय म्हणतात की जर या जगाकडे जर मी दृष्टीपूर्वक पाहिले तर सगळेजण सुखासाठी प्रयत्न करतात, पण या संसारामध्ये दुःखच आहे. मग संसार तर सुख नाहीच, दुःखच आहे. मग दुःख असल्यामुळे मग ते काय करतात, आपण
संसार दुःख मूळ चहूकडे विंगाळा,
संसार दुःख मूळ चहूकडे इंगाळा,
विश्रांती नाही कोठे रात्र दिवस तळमळा.
विश्रांती नाही कोठे रात्र दिवस तळमळ.
काम क्रोध लोभ शून्य पाठी लागले ओढाळा.
काम क्रोध लोभ शून्य पाठी लागले ओढाळ.
कोणा मी शरण जाऊ दृष्टी देईल निर्मळा.
कोणा मी शरण जाऊ दृष्टी देईल निर्मळ.
धर्म जागो सदैवाचा देव पर उपकारी, आंधळ्या दृष्टी देतो त्याचे नाव उच्चारी.
धर्म जागो सुदैवाचा तो पर उपकारी, आंधळ्या दृष्टी देतो त्याचे नाव मी उच्चारी.
संसार दुःखमूळ चौकडे इंगळ, विश्रांती कुठेही नाही, रात्रंदिवस तळमळ. काम क्रोध लोभ सून मद मत्सर पाठी लागले ओढाळ. ह्या संसारामध्ये एवढे सगळे आपल्या मागं लागलेत आणि आपण लागतो सुखाच्या मागं, पण हे काम क्रोध हे जे विकार आहेत ते आपल्या मागं लागलेत. मग आता आपल्याला सुख संसारात नाही, मग सुख कुठं आहे तर आपल्याला संताच्या सानिध्यामध्ये जावं लागणार आहे. संताच्या, कुणाच्या? संताच्या.
दुःखात उदेंचे जंतू सुख सर्वाही रुचते. सगळ्याला काय वाटते बाबा मला सुखच राहावा पण दुःख नको असं किंचित वाटते. मज लागे व्हावे दुःख ऐसा कोणी भालेना जीव, वाचिता दुःख पावे न सविता न सरे. अशा प्रकारे ते म्हणतात की बा या दुःख या विषयामध्ये जर सुख आहे असं आपल्या प्राणी मात्राला वाटते, पण संताला वाटते की बाबा इकडे सुखच नाही, इकडे सारखं काय आहे दुःखच आहे. मग सुख आहे संताकडे. असे तुकोबाराय म्हणतात दुःख सुखाची घाई. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात दुःख सुखाची घाई मारेलीची शेच नाही, हे सांगावया कारण काही जोगर असली माया. मग माया कुठं आहे? दुःख सुखाची घाई मारलीची शेच नाही हे सांगावया कारण काही जो ग्रासली माया. मग माया आहे कुठं? आपण सगळं मायामध्ये अडकलो आहे, मग माया आहे कुठं? ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की बा माया आहे कुठं? तर एक ओळी सांगतात ज्ञानेश्वर महाराज म्हणजे पाहे पा शरीराच्या गावा, पाहे पा शरीराच्या गावा, जया लागे आले पांडवा, तो कार्यार्थ आगवा सांडून या. मग माया आहे कुठं? या शरीरामध्ये आहे. मग या शरीरामधली माया जोपर्यंत निघणार नाही तोपर्यंत आपल्याला सुख मिळणार नाही. मग हे माया, हे काम क्रोध लोभ मत्सर हे जाण्यासाठी मग आपल्याला काय करावं लागेल? संतांच्या सानिध्यात जावं लागणार. मग तुकोबाराय काय म्हणतात, मला संत सुखवाटे याची ठाई बहु पाहिजे संतांच्या. मग तुकोबाराय म्हणतात सुख तर वाटे याची ठाई, याची ठाई म्हणजे संतांची ठाई. मग तिथं सुख किती आहे म्हणतात बहु. बहु म्हणजे किती? अमूल्य. अमोल म्हणजे त्याची मोजमाप करता येणार नाही, एवढं संतांच्या पायाजवळ सुख आहे. सुख थोडं नाही, सुख बहु आहे. बहु म्हणजे अमूल्य, त्याचं मोजमाप करता येणार नाही, एवढं संतांच्या पायाजवळ सुख आहे. पण आपल्याला काय वाटतं या प्रपंचामध्ये सुख आहे सुख आहे म्हणजे सुखाच्या आशेने काय करतो आपण? आपलं आयुष्य फक्त त्या आशेनं जगतो. कशाच्या? सुखाच्या. मज लागे व्हावे सुख, सर्व सुखाची आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यत्न नाही केला, हिंडता दिशाशी न पावला, माया वेष्टीला जीव माझा.
हिंडता दिशाहीन पावला तिला जीव.
मग एवढा आपण काय करतो, नुसतं त्या सुखेच्या आशे आशेनच आपण जगत राहतो, समोर समोर चालतो, पण सुख तिकडे नाही. मग तुकोबाराय म्हणतात की बाबा सुख तर कुठं आहे? संताच्या. मग संताची खरी ओळख करून देतात कोण? तुकोबाराय. आणि संताची खरी ओळख देऊन ते सांगतात की अभंगाचं पहिलं चरण महाराज.
सुख वसे हेची ठाई आ, सुख वसे ठाई आ
सुख वसे
ठाई आ
सुख वसे ठाई आ
सुख वसे हेची ठाई आ सुख वसे हेची ठाई आ
सुख वासे ठाई आ सुख वासे ठाई आ
बहुपायी संताचिया बहुपायी संताचिया
बहुपायी संताचिया
बहुपायी संताचिया
बहुपायी संताचिया बहुपायी संताचिया
बहुपायी संताचिया बहुपायी संताचिया
म्हणून या केला वास म्हणून केला या वास
म्हणून केला वास आ
म्हणून केला वास.
तुकोबाराय म्हणतात की संताच्या पायाजवळ सुख आहे, ते बी सुख किती आहे? बहु. बहु म्हणजे अमोल. अमोल म्हणजे त्याचं मोजमाप करता येणार नाही, एवढं सुख संताच्या पायाजवळ आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात की बाबा मला काय करा, आम्ही सुद्धा काय केलो, संताच्या सानिध्यामध्ये गेलो आणि संताच्या सानिध्याच्या गेल्याच्या नंतर आम्ही संताच्या चरणाच्या आश्रयानं राहिलो आणि तेव्हा आम्हाला तिथं कुठं सुख प्राप्त झालं आणि तिथं सुख झालं. मग नुसतं सुखच झालं नाही, पण खरा मार्ग कोण सांगतात? संत सांगतात. मग एवढं संत सांगत असता वेळेस सुख सांगून तरी आपल्याला ते सुखाचा अजून सुद्धा मार्ग सापडणार चलाय. मग सुखाचा मार्ग सापडणार चला म्हणून आपण संताच्या पायाजवळ वास करावा लागणार आहे. मग वास करायचं, मग तुकोबाराय म्हणतात की बाबा आम्हाला काय करा, तुम्ही एकदा संताच्या सानिध्यामध्ये सोडा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
संताच्या पायाजवळ वास आहे तर संताच्या पायाजवळ मग आम्ही सुद्धा काय केलो, संताच्या सानिध्यामध्ये गेलो, म्हणून आम्हाला एवढा आमचा हे झाला. आणि संताच्या पायाजवळ वास गेल्याच्या नंतर ते म्हणतात की बाबा मग काय तुम्हाला काय झालं, संतांपासून तुम्हाला काय मिळालं? संत हे काय करतात, आपण स्वतः काय करतात, दुसऱ्याला उपदेश करतात, त्याला समजून घालतात आणि स्वतःचा ही उद्धार करतात आणि जगाचाही उद्धार करतात. जगाच्या कल्याणा संताच्या देह कष्टविती परोपकारी. मग संत काय करतात, स्वतः आपला तर उद्धार करतातच आणि येणाऱ्या श्रोतेजनांचा, भाविक जनांचा सुद्धा उद्धार करतात. मग उद्धार करतात, मग ते काय म्हणतात बाबा, मग आपल्याला मग सुख पाहिजे असलं तर मग संतापाशी जावं लागेल. मग आता तुकोबाराय म्हणतात, तुकोबारायला म्हणतात की बाबा मग तुम्ही संताच्याच पायाजवळ सुख का आहे, असा प्रश्न तुकोबारायला विचारला. तुम्ही एवढं ठामपणे सांगताय की बाबा आतापासून सांगायला की बाबा तुम्ही संताच्याच पायी बहु सुख आहे, पण संताच्याच पायाजवळ कसं सुख आहे? मग काय श्रोते म्हणले की बाबा तुम्ही संताच्या जवळ आहे म्हणता, तर संताची व्याख्या तर वेगळीच आहे, पण सुखाचा मार्ग दुसरीकडे आहे. तुम्ही ठामपणे कसं सांगताय की बा संताजवळ सुख आहे? पण मग तो श्रोते म्हणले की बाबा तुम्ही काय कधी पुराण वेदशास्त्र काय असं पठण केला का नाही? कसं एवढं ठामपणे विश्वासानं सांगता बहु सुख आहे, अमोल सुख आहे, त्याची गणना करता येत नाही, एवढं सुख संताजवळ आहे म्हणून म्हणता, तर खरं सुख कुठं आहे? मग ते सांगा म्हणले. मग सांगा म्हणल्यानंतर तुकोबाराय म्हणतात की बाबा खरं सुख तर संताच्या पाय आहे, पण ते म्हणतात मग तुम्ही काय शास्त्र धुनावून पाहिला नसाल, मग खरं सुख कुठं आहे? मग ते म्हणतात की बा तुम्ही याच्यामध्ये तीन प्रकार पडतात. तुकोबाराय म्हणतात बा वेदशास्त्राच्या आधाराने, संताच्या प्रमाणानुसार आणि स्वतः माझ्या प्रमाणानुसार खरं सुख तर संताच्या जवळच आहे. पण तो मंबाजी बाबा म्हणले तुकोबाराय म्हणजे का साधे माणसं नाहीत. तुकोबाराय एवढं विश्वासानं सांगतात की बाबा संताच्या पायाजवळ सुख आहे, तर ते एवढ्या विश्वासानं सांगतात आणि ते सुख मग ते वेदशास्त्राच्या आधारे मग सुख कुठं आहे? सर्व सुखाचे आगर
सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर आगर,
सर्व
सर्व सुखाचे आगर.
बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर,
तो हा विठ्ठल बरवा,
बरवा,
तो हा विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
देवीवर, सर्व
सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर, हे संताच्या प्रमाणानुसार. मग सुख कुठं आहे? त्या परमात्म्याजवळ आहे. सर्व सुख परमात्म्याजवळ आहे. आणि तुकोबाराय म्हणतात की बा संताच्या पायाजवळ सुख आहे, पण हे संताच्या प्रमाणानुसार सुख कुठं आहे? संताजवळ. आणि वेदशास्त्र जर परमात्मा खरं सांगायचं जर म्हणलं तर परमात्मा आहे ना, कारण परमार्थ मूर्तिमंत आहे आणि सर्व सुखाचा आगर म्हणलं तर परमार्थ आहे. मग त्यासाठी काय म्हणतात, आपुला तर एक देव करुणी घ्यावा.
तेने विने जीवा सुख नोहे, तेने विने जीवा
सुख नोहे तेने विना जीवा, सुख नोहे तेने विना जीवा.
आपुला तो एक देवा करणी घ्यावा, आपुला तो एक देवा करणी घ्यावा.
आपुला तो एक देवा करुणी घ्यावा,
आपुला
तो एक देवा करुणी
तेने विने जीवा सुख नोहे, तेने विने जीवा सुख नोहे, येरती माई ग दुःखाची जनती, येरती माई ग दुःखाची जनती.
तेने विना जीवा सुख नोहे, तेने विना जीवा सुख नोहे, रती माई
येरती माई ग
दुःखाची जनती, रती माई
आपुलोता एक देव करुणी घ्यावा.